एकतीस तारखेला अ, फिर्यादी महिला ह्या तिचे अ, कुटुंबासह दिंडोरी येथे जाण्यासाठी ठक्कर बाजार बस स्टॉप येथून निघाल्या होत्या, परंतु अ, दरम्यान त्यांच्या पर्समधून पावणे पाच तोळ्याचे दागिने चोरी गेल्याबाबत सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना अंबड गुन्हे शाखा अ, युनिट आहे, तर त्याचे मोतीलाल पाटील पी एस आय आणि त्यांच्या टीमने अ, समांतर तपास केला. त्या तपासामध्ये महिला पोलीस अंमलदार आहेत अ, सविता कदम यांना माहिती मिळाली की एक महिला ही फुलबाजार गणेशवाडी पंचवटी येथे येणार असल्याबाबतची खात्री झाली. त्या ठिकाणी सापळा लावण्यात आला. महिला मिळून आली. त्या महिलेकडे अ, चौकशी केली असता तिच्याकडून संपूर्ण संपूर्ण दागिने हस्तगत केले. सदरची महिला ही निर्मला विजय लोंढे, वय वर्ष सदोतीस, राहणार जेल रोड नाशिक आणि मूळ राहणारी ती द्याने गावची, मालेगाव तालुक्यातील आहे. सदर महिलेला आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि पूर्णच्या पूर्ण म- जो मुद्देमाल आहे फिर्यादी महिलेचा चोरी गेलेला तो रिकवर करण्यात आलेला आहे. सदरची महिला आणि जो मुद्देमाल आहे तो सर्वच्या सर्व आम्ही अ, पोलीस ठाणे सरकारवाडा यांच्याकडे पुढील तपासकामी वर्ग करीत आहोत.